लोकांकडे पैसा खपला का काय? चला, म्हणजे दिवाळीचा बाजार तेजीत नाही, म्हणजे पक्के पैसा नाही लोकांपाय. आता कडकीचा दिस सण आला, आपण काय सांगशील, कडकीचा दिस लोक आलं, त्याच्यामुळं बाजार तेजीमध्ये नाही. ये गलीत याल आता इकडची ही जी गल्ली तुम्हाला दिसत आहे, ये गलीत पूर्ण मावरा, सुखा मावरा. आता चला तुम्हाला दाखवून. इकडं तुम्हाला असा सगळा तुम्हाला दिसत हवा तर सगळा मावऱ्याचा मार्केट. तलासरीला मावरा, सुखा मावरा, ओला मावरा, म्हणजे विशेषतः सुखा मावरा, बोंबील, सुकट, कोलंबी, मासला या सगळ्या घ्या या फार दूर दूरशी लोक आहेत. अथाशी तुम्ही नांगा ते शेवटवरी सगळं मावराच विकाय आहे. तर ही जास्त तुम्ही आपली पण एकूकदा येईन ना मावरा घेऊन जात हा, पण आता नाही घेऊन जाऊ. काय रे ड्रेस कोणाक वाले असे?
दोनशे वाले.
दोनशे, सगळं दोनशे रुपये.
हे बघ, हे दोनशे, हे ड्रेस पुरा दोनशे.
बाजारात आज उद्यावरी काही वर
उद्या पण आणि मग दर सोमवारी.
दर सोमवारी शंभर, दोनशे, तीनशे, लेगीत शंभर रुपये बाजाराचा भाव. म्हणजे दिवाळीचा ऑफर, दिवाळीचा ड्रेस घ्यायचा व तर ये अतही जास्त कोणाक दीडशे रुपये.
दीडशे रुपये. दाखव चॅनेलवर.
कोणता कोणता कापड यो?
कॉटन मध्ये
कॉटन मध्ये दीडशे रुपये. ओके.
प्लाझो शंभरला.
ना लेगीत शंभर रुपये. बार ना छोट्यांचं बारीक त्यांचं
बारीक वाले पन्नास पासून आहे.
पन्नास पासून. ओके. म्हणजे तुमची बारीक पोराण आहे तर पोरी हवी तर तिला पन्नास रुपया पैसे तुम्हाला मिळते. तर मग आई जास्त आपली मावऱ्याच्या गलीत जायचं होतं, पण वास पण फार येई ना, गर्दी पण फार ना, लोक आपल्याला फार नांगतूच राहत. आता नाही जाऊ तिकडं. बेस ना, आपला सबस्क्रायबर दादा भेटला, thank you. <laughs> नाही आता आई काय घेत ना, बांगडा भरत हा का काय? <laughs> म्हणजे जी माणसं आपल्याला ओळखत ना ती फार हौसीन व्हिडिओ ती खुश राहत ना, जी नाही ओळखत ती नांगतूच राहत. काय रे सेट कपड़ा ये शर्ट किती वाले? ब्लॉग बना रहा हूँ वीडियो यूट्यूब के लिए.
अढ़ी सौ रुपये है.
अढ़ी से स्टार्ट. कौन सा क्वालिटी का? एल एल एम एक्सल सब.
हाँ, एम एल एक्सल मिलेगा, डबल एक्सल इसमें नहीं रहेगा.
और वो जीन्स?
कौन सा जीन्स है?
हाँ, हर हर बाजार में रहते हो?
तीन सौ, साढ़े तीन सौ, चार सौ. हम ऐसा इधर ही बैठता है अपने.
तलासरीच्या बाजारात आलं तर हे दुकानदाराचा इथं दुकान र अडीचशे पैसे चांगलं चांगलं शर्ट पॅन्ट हा, जीन्स पॅन्ट हा, बारीक पोरा छोटे बच्चे का भी उतना ही
सब बच्चों का बच्चों का कम में आएगा, जैसे कि दो सौ रुपये, डेढ़ सौ रुपये करके.
ओके.
दिवाळीची शॉपिंग सगळ्यांची, कपडे घ्या या. गर्दी भरपूर आहे इकडं, सगळी गर्दी म्हणजे कपडेच घ्या त्या लासलवरही.
वो भी आ जाएगा उसको.
म्हणजे अं, तलासरीच्या बाजारात गर्दी तर आहेच, कपडे जरा स्वस्त पण नाही, महाग पण नाही, पण मीडियम किमतीत तुम्हाला मिळते.
बघा, लांबून बघणारे काका, दोन मिनिट लक्ष द्या इकडे. तुम्ही पण लक्ष द्या काका, दोन मिनिटं बघून घ्या.
काय रे सर, कोडाकवाला शर्ट? युट्यूब साठी व्हिडिओ बनवत आहे, ब्लॉग. दोनशे वाला कोणता पण साईज, एक्सल, एम ऐसा उसमें. और वो फॉ, फॉर्मल पॅन्ट साडेतीन सौ का. म्हणजे मिनिमम आपली भाव काढला तर प्रत्येक दुकानात सेम सारखा भाव, थोडासा मागे पुढे भाव होय, बाकी बरोबर आहे सगळा. टी शर्ट पण इथं मस्त मस्त. हा सेट टी शर्ट कोड्याकला रे? कोड्याक दोनशे. सो तुम्हाला आता हिवाळा येईल ना, मग उन्हाळा येईल, गरमी पकी आहे तर टी शर्ट लागत. टी शर्ट तलासरीच्या बाजाराची घ्यायचं हो मस्त दोनशे रुपयाला. हा काल्या हा, गोऱ्या हा, उजल्या हा, सगळे कलरचे हा, लाल हा ना. काय दिवाळीला काय डिस्काउंट ऑफर देस का नाही कस्टमरला? म्हणजे ऑफर पण आहे, सो इजाच तुम्ही. चला, म्हणजे अजून बाजार, तलासरीचा बाजार नांगला तर फारच मोठा. आखे हिंडायचं तर आपलं हिंडून हिंडून पाय दुखती ना, बोलून बोलून तोंड दुखल. मग आता जिथं जिथं दाखवता येईल थोडा दाखवू. हा, उंदरा मारायची दवा पण बाजारात मिळत आहे, तर इजाच घ्या, पण तुम्ही नको खाय जास्त. काय रे सेठ, काय किंमत? कोडा शंभर रुपये नांगा. आता तुमचे पाहायला काटक नाही खूपा पाहिजे, लासवा नाही पाहिजे, खडी नाही खूपा पाहिजे, तर फक्त शंभर रुपयात तुमच्या बायकोसाठी, तुमचे बहिणीसाठी, तुमच्या आईसाठी तलासरीच्या बाजारात ना ये दुकानवाल्यापाशी ये चपला घेऊन जायचा. <laughs> बेस्ट काय काटच नाही खूपा पाहिजेत ना, झाला का? <laughs> चला आता जाऊ हळूहळू पुढे. अजून दोन गल्या हा आपल्याला, एके गलीत जाण तर डाल डाल विकाया आहे, एक गलीत अजून शिरून तिथं कपडे विका हा. मग तलासरीचा बाजार पूर्ण एक्सप्लोर ही संपून जाईल.
हा गर्दी आहे त्याच्यामुळं आपली हलू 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 जाऊ. तुम्हाला मी एकदा तर सांगला, ये भागात म्हणजे चिचेचा झाड आहे अथ याल तर तुम्हाला आता सगळं करंड, सूप, कणग्या, अं, अजून काय त्या सगळ्या गोष्टी मिळती. अं, तलासरीच्या बाजारात दर सोमवारी भर अथई घी जास. चिचेचा झाड आहे. आता कसा भात पिकला आता झोडून पण भात ठेवा आपल्याला लागती कणग्या ना. आताची माणसा जुनी माणसा सगळी संपून गेली ना, नवीन माणसाला कणग्या विनत नाही. तर तुम्हाला आयत्यावर विनेल तशा कणग्या घ्यायच्या हव्या तर मग तलासरीच्या बाजारात तिच्या सातशे आठशे हजार दीड हजाराला चांगल्याशा कणग्या भेटतील. टोपली आहे, करंड आहे, शूप आहे, अं, कणग्या हा सगळ्या गोष्टी. अथशी थोडासा जाल ना तिकडं तुम्हाला थोडासा बाजार आहे दोन चार ना, मग इथंशी बाजार पुढे. तर चला आता पुढचा बाजार आपली नांगू हळूहळू. आता शेवटची एक गली राहिली आहे, थोडा नांगू ना. हे आपलं सबस्क्रायबर दादा आहे, thank you. भरपूर अशी गर्दी वाढली आहे. शंभर रुपयाला बोंबलाचा वाटा आहे, तुम्ही घ्यायचं हवं तरी जास्त. घेतला हो, आता तिकडेच बाहेरच निघा. आता भरपूर गर्दी झाली. तुम्हाला एकदा सांगला, तलासरीचा फेमस मसालेवाला अर्थ आहे. अं, काय लाजऱ्याचा लाजऱ्याचा झाड आहे तथं बेस्ट भाजी बनवायची हवं तर बेस्ट मसाला टाकाल तर तुमची बेस्ट भाजी होईल. तर बेस्ट मसाला घ्या अथही जास्त. चला आता शेवटच्या दोन गल्ल्या फिरायचं राहिलं. हा थोडं फिरलं काय तलासरीचा पूर्ण बाजार एक्सप्लोर होऊन जाईल. त्याच्यानंतर बाजार असा तर चांगला भरपूर मोठा भरपूर फिर फिरू शकू, पण आपल्याला चालून चालून पाय दुखला हा, त्याच्यामुळं आता थोडा छिंडू ना मग दुसरे पण बाजारात आपल्याला जायचं आहे. आता ये गलीत आपल्याला जायचं आहे, ये गलीत जायचं आहे, भरपूर गर्दी आहे. सो चला मस्त मस्त लोठीचं ड्रेस नांगात हा ना, बंडीचं शर्ट ना पॅन्ट नांगात हा. सो चला भरपूर गर्दी आहे, आता गर्दीची हळूहळू जाऊ. इकडं नांगाल ना तुम्हाला बेस्ट बेस्ट ड्रेस म्हणजे लोठीसाठी बेस्ट बेस्ट ड्रेस हा तलासरीला मिळत.
नहीं,
सातशे हजार दोन हजार आलं पाहिजे तसं ड्रेस.
हजार रुपये खाना नहीं देता है तुझे।
हजार रुपयाचे खालतं नाही देश ड्रेस काय ये कोडक ड्रेस कोडक वाले ते मोठालन दिसत ये.
नहीं नहीं नहीं, अरे बाद में वीडियो बनाओ यार, अभी क्या तुम।
हा अरे तो गिराईक आहे तर सांग का आता नको काढस. चला आता जाऊ.
चला, सो शंभर दीडशे दोनशे असं तुम्हाला छोटी मोठी कपडे मिळते, पण जर तुम्हाला ब्रँडेड ड्रेस घ्यायचा हवा, शर्ट घ्यायचा हवा तर दोनशे पाचशे हजार रुपये तुम्हाला मोजा लागतील. चला, यो शेवटची गली. ये गलीत तुम्ही आला तर इकडं सगळं तुम्हाला शर्ट, ड्रेस, बारीक पोराची पॅन्ट, शर्ट, त्यांची ड्रेस या सगळ्या गोष्टी घ्याया नांगाया मिळती. रंगी बेरंगी सगळा. जी ओळखत ती नांगत राहत ना, ओळखत नाही ती विचार करत का यो बाजारात काय बोलत हिंड, जाऊन दे. सो ये गलीत तुम्ही हिंडाल तर सगळा बाजार, बाजारात तुम्हाला कपडेच मिळतील, म्हणजे बारीक्याचं मोठीचं सगळीच ना. फायनली इथं जथसे आपली बाजारात एंट्री करेल तिथंच आपली निघू. इथं नांगाल तर मस्त मस्त ड्रेस हा, मस्त मस्त मॅक्सी, सगळ्या गोष्टी हा बारीक पोरासाठी घ्याल तर तुम्हाला कपडं सगळं मी. चल, आपला एक ओळखीचा दादा भेटला. ड्रेस कोणाक वाला?
अडीच सौ दोन सौ
अडीचशे दोनशे, म्हणजे साईजनुसार
साईज एक्सेलचा
एक्सल एक्सल साईज. तर हे ड्रेस चांगला चांगला ड्रेस हा आपल्या भावाचा दुकान तलासरीला हा. दर सोमवारी रस, दर सोमवारी तो बाजारात रह. तुमच्या बहिणीसाठी, तुमच्या बायकोसाठी, चांगल्या चांगल्या लोठ्यासाठी चांगलं चांगलं ड्रेस घ्यायचं हवं तर तलासरीच्या बाजारातही जास्त. अजून काय तुझ पाहिजे लेगीज वगैरे काय त्याचे सगळं त्याचं तिचं किती शंभर ना, दुपट्टा शंभर, फक्त ड्रेस
त्याचे शंभर ड्रेस दोनशे अडीचशे जसा
दोनशे अडीचशे, जसा कापड जशी क्वालिटी तशी. अं, महागत महाग कोड्याकवाला
काय भाऊ?
अं, म्हणजे शेवटचा महाग सम हजार हजार दोन हजारावरही लास्ट लास्ट
लास्ट तीन सौ चार सौ तक.
तीनशे. म्हणजे चांगलासा ड्रेस घ्यायचं वा. यो आपल्याला काही दुकानदाराला विचारला तर ते सांगत अरे काढू नको ना, याला विचारला तर यो स्वतःहून सांगत काढ माझा. सो तलासरीच्या बाजारात दिवाळीची शॉपिंग करा, भरपूर माणसं इथे चांगला चांगला ड्रेस तुम्हाला घ्यायचं व बहिणीसाठी बायकोसाठी तर तलासरीच्या बाजारात गाठ जास्त. मॅक्सी किती वाला? दोनशे ना. काय रे त्याची क्वालिटी त्या ना आठवण आहे. कापड कोणता? हा दीडशे, ओके. म्हणजे शंभर दीडशे दोनशे पाहिजे तशी तुम्हाला चांगल्या चांगल्या मॅक्सी घ्यायच्या हव्या बहिणीसाठी आईसाठी तर मग हा तलासरीचा बाजार गाठजास. इथं ऑफर लागेल आहे, दिवाळीचा ऑफर फक्त शंभर दीडशे दोनशेला, त्याच्यामुळं ऑफर मध्ये घ्या या भरपूर ना. आपला एक दादा मित्र भेटला आहे, कॉलेज फ्रेंड.
आणि आपले चॅनलला सबस्क्राईब केला, thank you. भावाच्या दुकानात नक्कीच जास्त विक्रमगडला पण राह, तर विक्रमगडच्या बाजारात पण अजून धुंदलवाडी, आमगाव, खानवेल, उधवा, तलासरी. म्हणजे भावानी सांगला तो अनेक बाजाराला हिंड ड्रेस विकाया. सो तुम्ही एखाद्या बाजारात गेले ना दिसलं तर त्या पैसे नक्कीच घिजास. अथ अथ भरपूर ऑफर लागेल आहे, त्याच्यामुळं घ्या भरपूर अशी गर्दी आहे. दिवाळीचा ऑफर ऑफर ऑफरचा फायदा घ्या, ही सगळी माणसा घेत आहात. सो चला आता हळूहळू बाहेर जाऊ. एक दुकानदाराने आपल्याला बोलवलं आहे तर जाऊ बरं आता त्याशी हो त्याचा काही विकाय आहे, कोणाक सस्ता महाग आहे त्याहून आणू. गरमी हो आहे ना गर्दी हो आहे, असा घाम काढत हिंडत हा. येच गोठीवर आपल्या व्हिडिओला लाईक करा जरा.
हाँ
अच्छा है ना?
हाँ एकदम बढ़िया.
हर बाजार में इधर ही रहते हो?
इधर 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 सबसे सस्ता माल अपना, सबसे भारी और सबसे सस्ता.
हाँ ओके, चलो सबसे सस्ता और अच्छा माल लेने के लिए यहाँ आ जाना
हाँ, शुभम कलेक्शन में समीर भाई की दुकान पे.
समीर भाई के दुकान पे. ओके चला आता हळूहळू पुढे जाऊ. गर्दी वाढली, गरमी पण वाढली, दुपारचे बारा वाजला, त्याच्यामुळं हालत खराब झाली आहे आपली. सो आता हळूहळू बाजाराचा एक्झिट करू, बाजार संपू. इथं आपले भावाचा या सगळ्या गोष्टी विकाया आहे.
दस खाली दस
ऑफर आहे दिवाळीचा, फक्त दहा रुपयाला, फक्त दहा रुपयाला सगळं,
दस दस रुपया
खाली दहा रुपयाला सगळं.
खाली दहा वाली, खाली दहा वाली, आलो बहन इसमें रखो, खाली दहा वाली, दहा वाली, दहा वाली.
तर दहा रुपयाला फक्त, दीडशे रुपयाला हे सगळं. म्हणजे तुम्ही तलासरीच्या बाजारात आलं तर हे सगळं तुम्हाला दीडशे रुपये. आता बाजारात एवढी गर्दी झाली काय तुम्हाला तिकडे दिसत आहे, पूर्ण रस्ता जाम झाला, पॅक झाला. अशी गर्दी तलासरीच्या बाजारात प्रत्येक बाजाराला रहे, पण विशेष तलासरीचा बाजार दिवाळीचा बाजार, त्याच्यामुळं एवढी गर्दी आहे ना. एवढी गर्दीत आपली या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवत आहे. इथं दीडशे रुपये सगळ्या वस्तू ना, एवढी गर्दी झाली आहे ना, ये गर्दीत आपली हिंडत आहात ना.
दादा नमस्कार.
यो आता आपला सबस्क्रायबर भेटला आहे. Thank you thank you thank you.
video बघत नाही तुम्ही, Video बघितला तर अशा मी व्हिडिओ लाईक केले का व्हिडिओ बघत ना.
Okay चालेल यास. चला आता गर्दी पण फार झाली, व्हिडिओ काढाया जमायचाच नाही ना, गरमी खाल पण हैराण झालो. तर चला आता जाऊ. माणसा करत काय आम्हाला हिंडाय नाही ना, तू इकडं व्हिडिओ काढत नाही असा झाला आहे. तर चला आता आपला काम आहे तर आपली काम करणार आहे.
रुपया, वीस रुपया, वीस रुपया.
प्लास्टिकचा सगळा सामान घ्यायचा होता फक्त वीस रुपये.
रुपया.
दिवाळीचा ऑफर वीस रुपयाला.
सेल लागली वीस रुपया.
सेल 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 वीस रुपये काय सगळा वीस. हा. चला, तुम्हाला बालडी पाहिजे, सुपली पाहिजे, अजून काय टमरेल पाहिजे, काय पाहिजे नाही घ्या. प्लास्टिकचा सामान इथं फक्त वीस रुपयाला. चला, एवढी गर्दी झाली का आता असा रिंगसत चाला लागेल येईन ना, एवढी गर्दी झाली आहे. सॉरी टाकी बारीक पोराला सणाच्या बाजारात घेऊन नको इजास, गर्दी फार होय. मग बारीक पोरा गरमीचे रडत फार हिंडत, तर काही पण तुमची बारीक पोरा हवी तर तिला घरा बहनेसी आईसी ठेवून इजास. बाजारात बारीक पोराला घेऊन आले तर त्यांची हालत खराब होऊन जाय. इथं आपली पण हालत खराब झाली तर बारीक पोराची काय हालत खराब नाही होत. मग तुम्ही बाजारात रडवत रडवत हिंडवा. नाही बरोबर का नाही? बारीक पोराला घेऊन याल ना बाजारात रडवत हिंडवा. सो चला, आता एकदा मोकले जाग्यावर येऊन पोहोचला, आता जरा बरा वाटला. म्हणजे तलासरीचा पूर्ण बाजार तुम्हाला या व्हिडिओत एक्सप्लोअर करायचा प्रयत्न केला. कपड्याचा भाव, भाजीपाल्याचा भाव, डालीचा भाव, मावऱ्याचा भाव, म्हणजे जो मावरा होता सुका मावरा तो पन्नास रुपये शंभर रुपये वाटा होता. तुम्ही जसा वाटा घ्याल, जसे क्वालिटीचा मासला घ्याल, मासला पण तुम्हाला दीडशे दोनशे तीनशे रुपयाला असा मासला मिळत होता, कोलंबी मिळत होती. सगळा बाजार ये व्हिडिओत मी तुम्हाला एक्सप्लोअर करायचा प्रयत्न केला. व्हिडिओ तुम्हाला आवडला हवा तर आपल्या व्हिडिओला लाईक करजा, शेअर करजास, कमेंट्स करजास ना. तलासरीचा बाजार आपली दाखवत राहूच, पण खास यो दिवाळीचा बाजार तुम्हाला ये व्हिडिओत दाखवला. सो यो बाजार तुम्हाला कसा वाटला त्याविषयी कमेंट्स करा. भेटू पुढचे नवीन व्लॉगमध्ये. त्यावरी अखिल अरविंद मेंढगाचा नमस्कार. ना यो आता बाजारात ये जाया या गर्दी भरपूर झाली आहे.
शंभरला कोणी, शंभरला कोणी, शंभरला कोणी.